थडी येथे मनाड नदीला पूर आल्यामुळे अनेक घरामध्ये पाणी साचले आहे. मीडिया पोलीस टाईम जिल्हा प्रतिनिधी मारुती येडकेवार. तरी प्रशासने यांनी लवकरात लवकर ताबडतोब पंचनामे करून या घरांचं पुनर्वसन करतील का? हिप्परगा थडी हे गाव पुनर्वसन होऊन एकोणीसशे त्र्याऐंशीला पुनर्वसित झाले, तरी आज पुनर्वसित गावामध्ये पाणी साचून एकोणीसशे तीन त्र्याऐंशीची पुनरावृत्ती या ठिकाणी झालेली आहे. तरी या ठिकाणी सर्व घरामध्ये पाणी साचल्यामुळे अनेक गाव परेशानमध्ये आहे. तरी या ठिकाणी <clears throat> बन्ना आमेटवार यांच्या घरामध्ये या ठिकाणी पाणी साचलेले आहे. तरी आपलं काय म्हणणं आहे? बोला. पाणी पाणी साचले आपल्या घरामध्ये, याबद्दल काय म्हणणं आहे प्रशासनाकडून? पंचनामे ताबडतोब करायला पाहिजे काय? आणि या घरांचं पुनर्वसन व्हायला पाहिजे ना?